कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
ऑनलाईन कुपन करून देण्यासाठी एक हजार रुपये मागणाऱ्या सेतू चालकाला तहसीलदार नामदेव पाटील यांनी झापलंय आणि गुन्हा दाखल करण्याचे संकेत दिलेत. राहुरीच्या तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. शहरातील लक्ष्मीनगर येथील धुणे भांडे करणारी महिला चित्रा संतोष राक्षे ह्या त्यांचं कुपन ऑनलाईन करण्यासाठी सेतू चालकाकडे गेले असता त्यानं त्यांच्याकडे एक हजार रुपयांची मागणी केली. यावर चित्रा राक्षे यांनी आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळं सरळ राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांच्याकडे जात दाद मागितली. यावेळी नामदेव पाटील हे स्वतः सदर सेतूमध्ये येऊन त्यांनी सेतू चालकाची चांगलीच कान उघडणी केली. त्यानंतर या महिलेला सेतू चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यास सांगितलं. तर नायब तहसीलदार सचिन आवटी यांना या महिलेचा जबाब लिहून घेऊन सदर सेतू चालकावर कारवाई करावी अशा सूचना केल्या.
कुपन काढायला आले होते सर. मी दीड वर्षापासून हे प्रकरण करते, झाले नाही प्रकरण. सेतू कार्यालयामध्ये गेले, तिकडून मी इकडे आले सरांकडे.
हां.
हजार रुपये मागितले होते कुपन काढायचे, ऑनलाईन कुपन.
बरं. हां.
माझं काही तिथं काम नाही झालं म्हणून मी सरांकडे आले इकडं. सर स्वतः मला घेऊन तिकडे गेले त्यांच्याकडे, त्यांना झापलं, त्यांनी मला गुन्हा दाखल करायला लावला
कोणी दाखल करायला लावला?
तहसीलदारांनी त्यांच्यावर.
बरं, मग आता तुम्ही दाखल करणार आहे का पुन्हा?
हा, गुन्हा दाखल करणार आहे त्यांच्यावर. हजार रुपये मागितले म्हणून.
तहसीलदारांच्या या दणक्यामुळे पुरवठा शाखेतील अनागोंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. मागील चार दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे हे काही कामानिमित्तानं आले असता नागरिकांनी त्यांच्याकडे तक्रार केली होती की पुरवठा विभागातील एक महिला अधिकारी पैसे घेतल्याशिवाय कुपनाचं काम करत नाही. त्यानंतर तनपुरे यांनी या पुरवठा शाखेतील महिला अधिकाऱ्याची चांगलीच खरडपट्टी काढली होती आणि पुन्हा एकदा हा प्रकार उघड झाल्यामुळं महसूल विभागामध्ये खळबळ उडाली आहे. सेतू चालक पैसे घेतात यामागे पुरवठा विभागातीलच काही लाचखोर अधिकारी असल्याचं तहसील परिसरामध्ये दबक्या आवाजात बोललं जात आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.